पुण्यातील खुनाच्या गुन्ह्यामध्ये जामिनावर सुटून आलेल्या आरोपीने भीमा नदीच्या काठावर असलेल्या रुई म्हसोबा येथील यात्रेमध्ये मागील भांडणाचा राग मनात धरून वडापाव भजी विक्रेत्याला आपल्या साथीदारासह लोखंडी रॉड, लाकडी दांडक्याने मारहाण करीत असताना भांडणे सोडवण्यासाठी आलेल्या लोकांवर आपल्या जवळ असलेल्या बंदुकीने पायावर व हवेत तीन गोळ्या मारून गोळीबार करून दहशत माजवून पलायन केल्याची घटना मंगळवार दिनांक एकतीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडल्याने यात्रेसाठी आलेल्या यात्रेकरू व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. माढा तालुक्यातील कोंढार भागात प्रसिद्ध देवस्थान असलेल्या रुई येथील म्हसोबा देवस्थान येथे आज मंगळवार निमित्त यात्रा असते. या यात्रेसाठी हजारो भक्त येत असतात. मंगळवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास संशयित आरोपी अरमान अलाउद्दीन शेख व राहणार रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हा आपल्या एक साथीदारासह मंदिराच्या बाजूला वडापाव, भजी व भेळ विक्रेता असलेल्या बशीर मौला मुलानी वय तीस, राहणार रुई, तालुका माढा यास भजी बनवत असताना दोघांचे वडिलांमध्ये चार महिन्यांपूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून बशीर मुलानीच्या डोक्यात रॉड मारला व त्याच्या साथीदाराने लाकडी दांडक्याने मारहाण करीत होते. मारहाण सुरू असताना यात्रेच्या नियोजनातील नागरिक आणि तरुणांनी सोडवासोडवी करताना संशयित आरोपी अरमान शेख याने कमरेला असलेले गावठी पिस्तूल काढून हवेत फायरिंग केले. भांडण सोडवण्यासाठी आलेल्या लोकांच्या दिशेने जमिनीवर दोन ते तीन फायरिंग केले. यामध्ये दुर्दैवाने कोणी जखमी झाले नाही. मात्र यात्रेसाठी आलेल्या भाविकांची भीतीपोटी धांदळ उडून पळापळ चालू झाली होती. या घटनेने तालुक्यात चर्चा चालू झाली असून या फायरिंगच्या आवाजाने भाविकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने अनेक भाविकांनी देवाच्या दर्शनाला जाण्याचे आज टाळले. तर जखमी बशीर मौला मुलानी हे टेंभुर्णीतील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असून वरील टे घटनेची टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद जावेद बाळू काझी वय अडतीस, राहणार रुई, तालुका माढा यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की या ठिकाणी गोळीबार झाला नाही, मात्र ज्या ठिकाणी भांडणे झाली त्या ठिकाणी एक खाली पडलेली गोळी मिळून आली असून झटापटीत त्यांच्याजवळ कमरेला असलेले गावठी पिस्तूल खाली पडले व त्यातील गोळी जमिनीवर पडली अशी फिर्याद टेंभुर्णी पोलीसमध्ये दाखल झाली असून पुढील तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या पी एस आय स्वाती सुरवसे व पोलीस कॉन्स्टेबल सरडे तपास करीत आहेत. वरील घटनास्थळी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी भेट घेतली असून पुढील तपास आरोपीचा शोध घेण्यासाठी एक पथक नेमले असल्याचे सांगितले. आज एकतीस डिसेंबर असल्याने व उद्या नवीन वर्ष सुरुवात असल्याने या घटनेची गंभीर दखल घेऊन टेंभुर्णी पोलीस स्टेशनने कुठलीही कायदा व सुव्यवस्था बिघडू नये म्हणून कडक बंदोबस्त ठेवला आहे. वरील दिलेल्या फिर्यादीवरून टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सातशे नव्वद चोवीस, भारतीय न्याय संहिताचे कलम एकशे अठरा एक, तीन पाच शस्त्र अधिनियमाचे कलम तीन सात पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे.
बशीर मौला मुलांनी.
अं, ही घटना कुठं घडली?
म्हसोबा देवस्थान हॉटेलमध्ये.
होय. बरं, तुमच्या हॉटेल आहे का?
हा, नाश्ता सेंटर.
बरं बरं. अं, किती वाजता घडली अंदाज?
दहा साडे दहाच्या दरम्यान.
बरं, काय काय घडली घटना?
मी माल बनवत, भेळ बनवत असताना पाठीमागणे येऊन माझ्यावर मारा मारहाण केली. डोक्यात रॉड टाकलाय.
हां.
काठीने बी मारले भरपूर.
हां.
बंदूकने फायर केले खाली पायात दोन वेळा आणि हवेत एकदा.
हं. होय.
हां, माझ्या डोक्यात रॉड टाकल्यानंतर मला मग डोळ्याला अंधार यायला लागल्या.
हां.
काहीच दिसत नव्हतं. उलट्या आल्या, उलटी झाली एकदम, लघवी झाली माझी.
हां. गोळीबार गोळीबार करणार कोण होता?
अरमान शेख.
होय, त्यानं पायात गोळीबार कोणाची केला?
आमच्याच केलं ना ते सोडवायला आले ते एक दोघं जण, शाहरुख मुलांनी, जावेद काजी आणि गावातले बाकी सगळे.
हां. मग किती गोळ्या झाडल्या अंदाजे?
तीन.
अं, कशा कशा झाडल्या?
पायात दोन आणि हवेत एक.
बरं, कोण जखमी झाला त्या गोळी मारल्यामुळं काय?
मला काही समजलं नाही नंतर.
बरं, अजून त्याबरोबर कोण होतं का?
डोळ्याला आलं. दोघं जणच होते ते.
दुसऱ्याचं नाव काय?
दुसरं अनोळखी आहे.
होय, कुठला आहे ते अंदाज?
कोणालाच माहित नाही.
नाही सांगता येणार ते.
सांगता येणार नाही का? बरं, काय तुम्ही परत म, तुम्हाला मारण जखमी झाल्यानंतर तुम्हाला अं, तुम्ही पोलीस स्टेशनला कॉन्टॅक्ट केलं काय?
हा, गेलतो.
हां.
हा, तिथनं सांगितलं दवाखान्यात जायला त्यांनी चिठ्ठी देऊन.
बरं.
मग ॲडमिट झालो. सरकारीमध्ये बी गेलतो आम्ही, त्यांनी सोलापूर सिव्हिलची चिठ्ठी दिली.
बरं.
हां, स्कॅन एम आर आय करायला सांगितलं आहे मेंदूचा.
बरं बरं बरं.
हां.
बरं, भांडणाचं कारण काय?
विनाकारणच साहेब, मग काहीच माहीत नाही आपल्याला.
त्यांचा व्यवसाय आहे का ते दुसरं काय तुमच्यासमोर?
हा, शेजारी होता, आता बंद आहे ना त्यांचा.
होय.
ते असं कारखान्यावर गेले सगळे, त्यांनी गबाळ भरून.
डॉक्टर, आपल्या हॉस्पिटलचं नाव काय?
Trimurti clinic, Tembhurni.
बरं, नाव काय आपलं?
डॉक्टर सुनील खराडे.
बरं, आपल्याकडं रुईचं पेशंट ॲडमिट झालेलं आहे.
हां, ते थोडंसं ब्लंट ट्रॉमा म्हणजे मारहाणीची केस होती.
बरं.
बाशीर मुलानी म्हणून आहेत ते, तीस वर्षाचे आहेत युवक.
बरं. हां.
त्यांच्या हाताला, डाव्या हाताला एक लागलेला आहे आणि डोक्यात थोडंसं मार लागलेला आहे.
बरं.
मग आता तात्पुरते उपचार त्यांना थोडंसं म्हणजे दुखणं वगैरे कमी करून पेन किलर वगैरे इंजेक्शन आणि सलाईन लावलेलं औषधपानामुळं.
बरं, आम्हाला गोळीबार झाला ते समजलं रुईला, त्याला जखमी वगैरे आहेत काय, त्याचं काय खुणा काय आहे का त्यावर काय पेशंटवर?
तसं काय नाही सांगता येत आता, ते पुढे एम आर आय वगैरे जर केला ना त्याच्यानंतर लक्षात येईल.
हां. अशी जखम वगैरे कुठं काय?
नाही सर, तरी.
फक्त मुक्कामार लागलेला आहे डाव्या हात डाव्या हाताला आणि डोक्याला.
कुठं कुठं मुका मार लागला? डोक्याला.
हां,
म्हणजे कशाचा मार असेल, काय अंदाज?
आता ती ब्लंट ट्रॉमा जर असेल, रॉड काय कशानं किंवा लाकूड वगैरे काय असेल तर ते आता एम आर I. आता खोलवर कतवर गेले ते एम आर आयमध्ये समजून जाईल आपल्याला.
आता कुठं पाठवणार आहे?
एम आर I इंदापूरला, इंदापूर किंवा सोलापूर आपलंच कोणी पेशंटच्या ह्याच्यानुसार.
बरं.
माझं ना मुमताज मुलाने.
अं, तुम्ही अं, ह्यांचे अं, जखमीचे कोण?
मी आई आहे त्याची.
बरं. अं, ज्यावेळेस ही अं, घटना घडली त्यावेळेस तुम्ही कुठं होता?
हां. तिथंच त्याच्यापाशी शेजारी मी उभं राहिली होती.
बर.
आले अशी डोक्यात काट्या दोन हाणल्या, परत लय मारले, मग काटे इळू मारलं मला बी ढकलून फरकटत नेलं त्या तिथपत्र असं ढकलून दिलं मला लांबपत्र.
हां. बर.
पण पण बंदूक काढली दुसरी माणसं ये सोडवा या लागली की बंदूक काढली आणि असं गोळीबार केले.
बर.
पायात एक गेली, एकाच्या साईडनं गेली आणि दुसरी वर उडवली. असे तीन गोळ्या उडवल्या त्याने.
त्यांनी मग त्या- ज्यावेळी गोळीबार केला तिथं कोण बा- माणसं होती का?
हां.
बरं.
हा होते ना तिथं, ती माणसं होती की सगळी.
जावेद काजल.
होय. बरं, गोळीबार करणारा कोण होता?
ते अरमान शेख. हां.
बर. आणि ते
आणि त्या त्याच्या संग एक आहे, ते आलंय पुण्याचा अनवळखी आहे, त्याच्या संगच आलेला आहे ते अनवळ.
बर. त्याच्या हात त्यापाशी काय होतं?
त्याच्यापाशी गज होता.
बर.
हम्म.
फक्त मारहाण करणारे दोघंच आहेत का?
हां.
आज ही किती वाजता घटना घडली?
दहा वाजता सकाळी.
सकाळी दहा वाजता.
हां.
मग तुम्ही काय टेंभुर्णी पोलीस स्टेशनला वगैरे कॉन्टॅक्ट केलं का?
हां, आलो ना टेंभुर्णी आलतो तिथंच आलो, पण ते स- आता सरकार ते काढलंय स ते आता ॲडमिट केले, सलाईन लावली.
बरं.
हां.
नाव काय तुमचं?
काजल बशीर मुलाने.
अं, ही अं, घटना कधी घडली?
आज सकाळी दहा वाजता.
होय. ती जखमी झाली तुमचे कोण आहेत?
माझे मिस्टर आहेत ते.
हं, बरं. कशी घडली घटना, कशी घडली, कारण?
कारण काहीच नव्हतं, त्यांनी अचानक येऊन मारणं ते काट ते गज घेतली, ते दांडके आणलेली दोघांनी. आधी दांडक्याने दोन वेळा आणलं, पुन्हा गज हाणला एक दोन.
बर.
मग मी धरायला लागली, पळायला लागली तर मला ढकलून दिलं जोरात त्यांनी.
बर.
हम्म.
म्हणजे असं काय भांडणार तुमचं कारण काय, जुनं काय?
काय सुद्धा नव्हतं आमचं आधी.
तुमचा व्यवसाय काय?
हॉटेल आहे आमचं.
काय ह्याचं?
ते हॉटेल वडापाव भजी मंदिराजवळ आहे.
बरं बरं बरं. म्हणजे मारणारा व्यक्ती कुठला आहे?
ते तिकडचं बाहेरच आहेत मुस्लिमचं, पण इथं राहायला आलेत ते.
बरं. मग त्यांनी स्वतः मारलं का?
त्यांनी स्वतः त्यांचं बी हॉटेलच आहे पलीकडच्या साईडला.
ते मग त्यांचे काय होते हातावर, काय होते?
ते गज होता आणि दांडके होते.
हां.
नंतर ते परत हाणलं त्यांनी त्यांनी परत दुसऱ्याची दुसरी धराय गेली का गोळीबार चालू केले त्यांनी, त्याला धरायला लागली का सगळे.
गोळीबार केला?
हा, तीन गोळ्या घातल्या त्यांनी.
म्हणजे अशा गोळ्या कशा ह्यांच्याकडे बघून झाडल्या का असं हवेत झाडल्या?
हवेत एक झाडली आणि ते दुसरी धरायला गेली त्यांच्या पायाला पायात ते एक झाडली.
बरं. तुमच्या देखत झाडली घटना?
हा.
बरं.
रुईच्या देवळाच्या कुठं शिक
देवळा शेजारीच आहे आमचं हॉटेल.
हॅलो.
अं, गोळी भरणार करणारे बंदूक कोणाच्या हातात होती?
आरमान शेख.
हा, कोण?
होय, एकट्या पैसे होती का?
हा, एकट्या पशीच.
होय.
हा, आहे हेगडे ते कोणचं आहे हॉस्पिटल?
जोडीदार होता, पण त्याच्या हातात ते गज होता फक्त.
त्रिमूर्ती.
काय नाव त्याचं?
हा,
त्रिमूर्ती.
नाव माहित नाही, ते कुणाचं आणलेलं काय माहिती ते मुलगा.
त्रिमूर्ती का नाही?
बरं बरं ठीक.
हे आहे कोरडबाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.